सोनूज पप्पा, अहो सोनूज पप्पा.
अगं काय झालं?
अहो सोनूज पप्पा, माझे केस किती गळू राहिले पहा ना, केवढे शेक झाले. अहो एवढे होते एवढे.
हो ना, खरंच कस काय झालंय?
अहो एखाद दिवशी तुमचे एवढे होईल.
अरे देवा, मग तर तू लय बेकार दिसशील शिवकन्या.
अहो सोनूज पप्पा, मी आता रील स्टार आहे. तुमच्यासारखे केस झाले तर कशी दिसाल, शोभन का तुम्हाला?
बिलकुल नाही, मला दुसरी शिवकन्या आणणं पडल.
अहो.
होय हो.
हा.
तुम्हाला माहिती का?
काय?
त्या शनीच्या मंदिरात बायांना जायला परवानगी दिली बघा आता.
काय सांगते?
हा, लय भारी.
आयला कळण त्या शनीला बी आता.
काय?
साडेसाती काय असते ती.
आता तरी ढगांनी स्वतःला सावरायला हवं. किमान आमचे कपडे वाळस तोपर्यंत तरी स्वतःला आवरायला हवं.
अहो, तुम्हाला माहितीये का, आईबाबांच्या कर्माचे फळ मुलालाच भोगावे लागतात.
तसं काही नसतं, कधी कधी जावायला पण भोगावे लागतात.
ओ कारभारी.
बोला.
काही जणांनी तुम्हाला बैलपोळासाठी शुभेच्छा पाठवल्यात.
अरे वा, आपली तुलना शेतकऱ्याची निस्वार्थ सेवा करणाऱ्या मित्रांबरोबर करत आहेत, ह्यापेक्षा दुसरी कुठली अभिमानाची गोष्ट असू शकते बरं?
हो ना, बैलपोळा हा सण तर आपण बैलाच्या काबाड कष्टाला सलाम म्हणून साजरा करतो ना.
मग काय, शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे शेतीशी आणि बैलाशी आपली नाळ जुळली गेलेली आहे. अजिबात वाईट वाटून घेऊ नकोस. अभिमानाने सांग, माझ्या कारभाऱ्यात बळीराजाच्या मित्राचे गुण आहेत. त्यांच्यासारखं राबता येतं, सत्यासमोर मान पण डोलावता येते आणि चुकीच्या गोष्टीला शिंग सुद्धा मारता येतात.
हॅप्पी बैलपोळा.
सोनूज पप्पा, ओ सोनूज पप्पा, सोनूज पप्पा, सोनूज पप्पा, लय झालं बरं का तुमचं आता. तुम्ही जर मला 10 म्हणून जर बोलले नाही ना तर मी विहिरीत जीव द्यायला जाईन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8:15, 8:30, 7:45, 7:45. सोनूज बाप्पा, काहीतरी बोला ना तुम्ही. 21:30 8.
हे येण्यावाली काय लावलंय? आजच्या नंतर 9 यायचं ना येड्या खोपडीची. हा, पुढची गिनती म्हण.
बरं झालं सोनूज बाप्पा तुम्ही मला बोलले, नाही तर मी आता हिरत जीव द्यायला चालले होते. लय हिर भरून होती रे बाबा.
तसा मी तुला ढकलतोच, मी ढकलतोच मी तुला. चल चल चल.